नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण आठवीच्या मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित, विज्ञान, समाजशास्त्र, सायन्स आणि मॅथ्स या क्वेश्चन पेपर प्रथम सत्र परीक्षेच्या आपण उत्तरासहित सोडवणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. त्यात आपल्याला इतर वर्गांच्या सुद्धा प्रथम घटक चाचणीच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायला मिळतील. आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करा. सर्वप्रथम आपण मराठी विषयाची प्रश्नपत्रिका पाहू, त्यानंतर हिंदी, इंग्रजी असे एक एक क्वेश्चन पेपर आपण या एकाच व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. चालू शैक्षणिक वर्षासाठी आपल्याला ह्या प्रश्नपत्रिका नक्कीच उपयोगी ठरणार आहेत. इयत्ता आठवी प्रथम घटक चाचणी, विषय मराठी, गुण 20. प्रश्न पहिला, आकृत्या पूर्ण करा. प्रतिज्ञा या शब्दाचे दोन अर्थ, शपथ आणि घोर निर्धार. दुसरं, इंग्लंडला जाण्यासाठी राजाने केलेली तयारी. पासपोर्ट मिळवला, व्हिसा काढला, 4 सूट व इतर नेहमीचे कपडे घेतले, काकांनी दिलेले घड्याळ वापरण्यासाठी काढले. या पद्धतीने हा प्रश्न सोडवायचा आहे. पुढचा प्रश्न, आसमंतात भरलेले संमेलन, शब्दांचे, सुरांचे, आवाजांचे. त्यानंतर का ते लिहा. कंटाळलेले वासरू टाहो फोडते कारण ते दुधासाठी आसुसलेले असते. 2. या आवाजाने लक्ष जाते कारण तो आवाज कुईकुई करणारा व अशक्त पोराने किरकिरावा तसा आहे. क. ध्वनिदर्शक शब्द, चिमण्यांचे चिवचिवणे, कुत्र्याचे भुंकणे, गाईचे हंबरणे, कोंबड्याचे आरवणे. प्रश्न दुसरा ब, विचार कोणाचे आहेत ते लिहा. भारत माता म्हणजे भारतातले सर्व लोक, पंडित जवाहरलाल नेहरू. प्रेम निष्क्रिय असूच शकत नाही, महात्मा गांधी. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, साने गुरुजींचे विचार आहेत ते. त्यानंतर वाक्प्रचारांचा अर्थ, हेरझारा घालणे, अस्वस्थपणे इकडे तिकडे फेऱ्या घालणे. वडील आजारी असल्याने रामू सतत हेरझारा घालत होता. 2. शून्यातून विश्व उभारणे, प्रतिकूल परिस्थितीतून नवनिर्मिती करणे. राधा काकूंनी पतीचे निधन झाल्यावर शून्यातून विश्व उभारले. त्यानंतर संधी करा. सूर्य अधिक उदय, सूर्योदय, दुर्गुण, सूर्य अधिक अस्त, गण अधिक ईश आणि सामान्य रूप विज्ञाना. या पद्धतीने मराठीची प्रश्नपत्रिका पूर्ण करा. त्यानंतर पुढचा विषय येतो हिंदी. प्रथम घटक चाचणी हिंदी. प्रश्न पहिला, कृती पूर्ण करो. कवि मातृभूमि के प्रति अर्पित करना चाहता है मन और देह.
एक शब्द में उत्तर लिखो. कवि की जिह्वा पर इसके गीत हो. मातृभूमि. मातृभूमि के सपूत श्री रामकृष्ण. मातृभूमि के चरणों में इसे नवाना है शीश. मातृभूमि के चरण धोने वाला समुद्र. रिक्त स्थानों की पूर्ति करो. जरूर इसके पीछे कोई मकसद होगा. सो मैं इन्हें भुनवा कर खा गई. तुम ही मेरे राज्य की सच्ची उत्तराधिकारी हो. इसे तुम अपने पास रखो, 5 साल बाद मांगूंगा. परिणाम लिखो. दूसरी राजकुमारी का संदूक जी के में दाने रखने का परिणाम, दाने सड़ गए. सभी के उत्तर सुनकर राजा पर हुआ परिणाम, राजा को बड़ी निराशा हुई. प्रश्न तीसरा, प्रवाह तालिका पूर्ण करा. मनुष्य में पशुत्व से भिन्नता दर्शाने वाली बातें. मनुष्य में संयम है, दूसरे के प्रति समवेदना है, श्रद्धा है, तप त्याग है. अगला प्रश्न उत्तर लिखो. मनुष्य को नाखून की जरूरत तब थी जब मनुष्य जंगली था. जीवन रक्षा के लिए नाखून उसके अस्त्र थे. मनुष्य की चरितार्थता इन बातों में है, मैत्री और त्याग में. निम्न विराम चिन्हों का नाम लिखिए. पूर्ण विराम, योजक चिन्ह, प्रश्नसूचक चिन्ह, निर्देशक चिन्ह. निम्न शब्दों के लिंग पहचानो. आत्मा स्त्रीलिंग, नाखून पुल्लिंग, पुस्तक स्त्रीलिंग, बादल पुल्लिंग. विलोम शब्द लिखिए. गांव, शहर, रात, दिन, पशुता, मनुष्यता, प्रश्न, उत्तर. निम्नलिखित शब्दों के पर्यायवाची शब्द लिखिए. शहर, नगर, वर्ष, साल, दिल, हृदय, राजा, नृप. ही झाली हिंदीची क्वेश्चन पेपर. त्यानंतर इंग्लिश विषय पुढचा, इयत्ता आठवी, English first unit test. Question 1, filling the blank. पहिल्याचं king, दुसऱ्याचं कॅट, तिसऱ्याचं प्राईड आणि चौथ्याचं हँग्री. त्यानंतर विभाग, ॲग्री, डिसॲग्री, ॲग्री, डिसॲग्री ओळखायचे आपल्याला. वाक्य वाचा आणि ते अचूक ओळखा याप्रमाणे. त्यानंतर चुकीबरोबर ओळखायचं आहे. True, false, false, false. त्यानंतर correct the following. No, grow, fun, burn अचूक पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर add a question tag. Aren't I. Translation, customer म्हणजे गिराईक, डिझाईन म्हणजे निर्णय, पॅराडाईस म्हणजे नंदनवन आणि पॉवर्टी म्हणजे गरिबी. त्यानंतर वाक्य पूर्ण करा. Keep your classroom clean. आपली वर्गखोली स्वच्छ ठेवा. Respect and listen to the teachers. शिक्षकांचा आदर करावा व त्यांचे ऐकावे. Bad news travels fast. वाईट बातमी लवकर पसरते.
त्यानंतर पुढचा विषय आहे गणित प्रथम घटक चाचणी. क्वेश्चन 1, योग्य पर्याय निवडा. पहिल्याचं बी, दुसऱ्याचं ए, तिसऱ्याचं सी आणि चौथ्याचं बी, पाचव्याचं सी. या पद्धतीने पर्याय पूर्ण करा. जोड्या लावा. नैसर्गिक संख्या सी, पूर्ण संख्या ए, पूर्णांक संख्या बी, परिमेय संख्या ई, अपरिमेय संख्या डी. या पद्धतीने या जोड्यांची उत्तरं आहेत. प्रश्न दुसरा, उपप्रश्न सोडवा. बघा, लहान मोठेपणा ठरवायचा आहे पहिल्या उदाहरणात. दुसऱ्या उदाहरणात ही संख्या परिमेय दशांश रूपात लिहायची आहे. त्यानंतर उदाहरण सोडवा. परिमेय घातक रूपात व्यक्त करा. 121च्या पाचव्या घाताचे वर्गमूळ, 324च्या चौथ्या मुळाचे वर्गमूळ, 729 या संख्यांचे घनमूळ. त्यानंतर सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांसाठी first unit test mathematics. Question 1, choose the पर्याय करेक्ट आन्सर. पहिल्याचं बी, दुसऱ्याचं ए, तिसऱ्याचं सी, चौथ्याचं बी आणि पाचव्याचं सी. त्यानंतर match the pair, group A आणि ग्रुप बी जोड्या लावायच्या आहेत. उदाहरणं सोडवा. त्यानंतर पुढचं उदाहरण सोडवा लेखी. दोन दोन गुणांसाठी उदाहरणं आहेत. त्यानंतर पुढचा विषय आहे सामान्य विज्ञान प्रथम घटक चाचणी. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. विषाणू फक्त सूक्ष्मदर्शकामध्ये बघितल्यावर दिसतात. पिसाळलेल्या प्राण्याच्या चाव्यातून रेबीजचा विषाणू पसरतो. इलेक्ट्रॉनवर ऋणप्रभार असतो. बलाचे SI पद्धतीतील एकक न्यूटन आहे. त्यानंतर विसंगत घटक ओळखा. लॅक्टोमीटर, हायड्रोमीटर, व्होल्टमीटर, पाणबुडी.
विद्युत दिवा, विद्युत शेगडी, विद्युत इस्त्री, विद्युत घंटी. त्यानंतर शास्त्रीय कारणे लिहा. अवजड सामान वाहून नेणाऱ्या वाहनांना जास्त चाके असतात, कारण ह्या वाहनांचे वजन बल जास्त क्षेत्रफळावर कार्य करते. कार्य करणारे बल तेवढेच, पण ज्यावर बल प्रयुक्त केले आहे ते क्षेत्रफळ वाढल्यामुळे प्रत्येक चाकावर पडणारा परिणामी दाब कमी होतो. दुसरं, अणू हा विद्युतदृष्ट्या उदासीन असतो, कारण प्रभार असणारे अणुकण दोन असतात, ते प्रोटॉन आणि इलेक्ट्रॉन. प्रोटॉनवर धनप्रभार व इलेक्ट्रॉनवर ऋणप्रभार असतो, त्यांची संख्या समान असते. पुढचा प्रश्न, आर्किमिडीजचे तत्व स्पष्ट करा. एखादी वस्तू द्रायूत अंशतः किंवा पूर्णतः बुडविल्यास त्यावर ऊर्ध्व दिशेने बल प्रयुक्त होते. हे बल त्याने बाजूला सारलेल्या द्रायूच्या वजना इतकेच असते. पुढचा विषय जनरल सायन्स, सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांसाठी. रिकाम्या जागी अचूक शब्द लिहा. 4 रिकाम्या जागा दिल्या आहेत. त्यानंतर गटात न बसणारा शब्द ओळखा. सायंटिफिक रिझन लिहा. Answer the following question. त्यानंतर बी भाग, आकृती काढा ड्राय सेल किंवा इलेक्ट्रिक बेलची आणि अचूक भागांना नावं द्या. त्यानंतर एक्झाम्पल लिहा. दोन दोन एक्झाम्पल लिहायचे या पद्धतीने. त्यानंतर शेवटचा विषय समाजशास्त्र, इतिहास, भूगोल आणि नागरिकशास्त्राची प्रश्नपत्रिका. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 1. छायाचित्रे या साधनाचा समावेश दृकश्राव्य साधनात होतो. इंग्लंडने उत्तर अमेरिकेच्या पूर्व किनारपट्टीवर 13 वसाहती स्थापन केल्या. संसदीय शासन पद्धती इंग्लंड येथे विकसित झाली. प्रश्न दुसरा अ, एका वाक्यात उत्तरे लिहा. आधुनिक भारताच्या इतिहासाची साधने कोणती? भौतिक साधने, लिखित साधने आणि मौखिक साधने व दृकश्राव्य साधने. दुसरे प्रबोधन म्हणजे काय?
धर्मसुधारणा म्हणजे प्रबोधन. इसवी सन 13 ते 16व्या शतकात जो बदल घडून आला त्यास प्रबोधन युग म्हणतात. सहकारण स्पष्ट करा. ऐतिहासिक वास्तूंचे आपण जतन केले पाहिजे, कारण या ऐतिहासिक वास्तू या आपल्या गौरवशाली इतिहासाची साथ देतात. राष्ट्रप्रेमी कर्तृत्ववान स्वातंत्र्य सेनानीच्या कार्याशी या वास्तू जोडलेल्या असतात, म्हणून त्यांचं आपण जतन केलं पाहिजे. पुढचा प्रश्न, भारताने संसदीय शासन पद्धतीचा स्वीकार केला. कारण भारतात इंग्रजांनी संसदीय शासन पद्धतीनेच 150 वर्ष राज्यकारभार केला. आपल्याला ही पद्धत माहीत होती आणि धार्मिक आणि जाती विविधता पाहता ही पद्धत आपल्या देशाला योग्य वाटली म्हणून ती स्वीकारली. भूगोलाचा प्रश्न, रिकाम्या जागा. जगाचे 24 कालविभाग करण्यात आले. पृथ्वीच्या अंतर्भागातील पदार्थांची घनता सर्वात जास्त असते. त्यानंतर थोडक्यात उत्तरे लिहा. एखाद्या प्रदेशाची प्रमाणवेळ कशी निश्चित केली जाते? रेखावृत्तीय विस्तार अधिक असणाऱ्या देशात विविध भागात दैनंदिन व्यवहारात सुसूत्रता आणण्यासाठी देशाच्या मध्यवर्ती भागातून जाणाऱ्या रेखावृत्तावरील स्थानिक वेळ ही त्या देशाची प्रमाणवेळ मानली जाते. दुसरं, पृथ्वीच्या तापमानात पृष्ठभागापासून केंद्रापर्यंत कसे बदल होत जातात? उत्तर, पृथ्वीच्या भूकवचाची सरासरी घनता सुमारे 2.98 ग्रॅम घनसेमी इतकी आहे. ती घनता पृष्ठभागापासून केंद्रापर्यंत वाढत जाते. पुढचा प्रश्न, टिपा लिहा. छायाचित्रे. छायाचित्रामुळे व्यक्ती, वास्तू, प्रसंग, घटना आहे त्या स्वरूपात दिसतात. त्यामुळे पूर्वीच्या व्यक्ती कशा होत्या, त्यांचा पेहराव कसा होता याची माहिती आपल्याला मिळते. पुढचा आहे वसाहतवाद. आर्थिकदृष्ट्या संपन्न व लष्करीदृष्ट्या समर्थ असलेल्या देशाने आपल्या सामर्थ्याच्या बळावर एखादा भूप्रदेश व्यापणे म्हणजे वसाहतवाद होय. आणि बाह्य गाभा म्हणजे पृष्ठभागापासून सुमारे 2900 किलोमीटर 51 किलोमीटर हा बाह्य गाभा आहे आणि त्यामधून दुय्यम लहरी प्रवास करू शकत नाहीत. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीच्या सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवलेल्या आहेत. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी वाटला असेल. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.